nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
दुसरे तुळजापूर म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील घाटपुरी येथे जगदंबा संस्थानकडून नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. खामगाव लगत असलेल्या घाटपुरी येथील जगदंबा माता ही नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. तर दुसरे तुळजापूर म्हणून देखील या संस्थांची ओळख असल्याने संपूर्ण देशभरातून भाविक भक्त मोठ्या संख्येने देवीच्या दर्शनाला येत असतात. येथे दर्शनासाठी भाविक मनोकामना घेऊन येतात आणि नवरात्रीच्या 9 दिवस या ठिकाणी आराधना करत असतात. वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम चालणाऱ्या या संस्थांमध्ये नवरात्रीमध्ये 9 दिवस 151 दिवे अहोरात्र जळत असतात. त्यासोबत दांडियासह 9 दिवस या ठिकाणी यात्रेचे स्वरूप प्राप्त होत असते.
जगदंबा संस्थान घाटपुरी येथील मी कर्मचारी वसंत तायडे आणि येथे दरवर्षीप्रमाणे अश्विन नवरात्र ची यात्रा देवीची फार मोठ्या प्रमाणात भरते आणि लाखो भाविक भक्त इथे दर्शनाकरिता येतात आणि झुले वगैरे काही दुकानं आहे ते सर्व व्यवस्थित असते आणि व्यवस्थापनानं केलेल्या सर्व सोयी उपलब्ध असतात. अशा प्रकारे जगदंबा संस्थानची यात्रा फार मोठ्या प्रमाणात भरत असते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.